नमस्ते, मी संताजी मारुती नलवडे, शेटफळ हवेली, इंदापूर, जिल्हा पुणे. सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतीमध्ये आपण भरमसाठ केमिकल वापरत आहे. अशा वापरामुळे काही काळानंतर शेती ही पिकण्यायोग्यच राहणार नाही आणि हे सर्व मानवाच्या आरोग्यास घातक होत जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला केमिल केमिकलयुक्त शेतीपासून sendrya शेतीकडे वळणे गरजेचे आहे. या उद्देशाने मी बऱ्याच दिवसापासून याच्यावर विचार करत बऱ्याच एक दोन तीन वर्षामध्ये का होईना पण आपण टोटल sendrya शेतीकडे येण्याचे मी प्लॅनिंग केलेले आहे. अशा काळामध्ये अशा ह्याच्यामध्ये मी sendrya शेतीकडे वळत असताना आपल्याला कुठली उपकरणं चांगली ठरतील याकडे मी आता ज्या अभ्यास करूनच त्या उपकरणे हाताळत आहे. माझ्या केळीच्या प्लॉटला मी जीवामृतचा वापर केलेला आहे. जीवामृतच्या वापरामुळे माझी जमिनीची प्रत, मातीची फार सुधारणा झालेली आहे. याच्यामध्ये आपणाला फार चोपन जमीन होती, ही एकदम मऊ माती भेटत आहे. याच्यामध्ये या मातीमध्ये मुळांची वाढ ही खूप चांगल्या प्रकारे होत आहे. हे अशा पद्धतीने याच्यामध्ये वरच्या थराला देखील पांढऱ्या मुळांची वाढ चांगल्या प्रकारे झालेली आहे. प्लॉट सात महिन्याचा आहे, एक्झॅक्ट आज सात महिन्याचा झालेला आहे. पावणे सहा महिन्यामध्ये माझी जीवामृतच्या वापरामुळे वेन चालू झाली होती. आज सात महिन्यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के वेन पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीची वेन केमिकल वापरामुळे झाली नसती, केवळ जीवामृतच्या वापरामुळे माझी सात महिन्यामध्ये पूर्ण वेन होऊन हा नऊ ते साडेनऊ महिन्यामध्ये पूर्ण प्लॉट हार्वेस्ट होत आहे. जैविक शेतीकडे वळत असताना मी साध्या पद्धतीने स्लरी बनवणे, ती स्लरी आपण वस्त्रगाळ करून देत असताना बरेचसे प्रॉब्लेम यायचे. तरी वस्त्रगाळ केलं तरी ते ड्रीप चोकिंग प्रॉब्लेम येत होता. नंतर जर समजा आपण ती स्लरी मजुरांमार्फत जर शे पिकाला द्यायची म्हटलं मध्ये घट येत होती. या उद्देशाने मी त्यावेळेस ॲटोमॅटिक जेवढं आपल्याला भेटल त्याच्याकडे वळलो. अशामध्ये मला बाकीचे मी बराचसा अभ्यास केला आणि चांगल्या क्वालिटीचं जर उपकरण भेटलं तर त्यावरती विचार केला तर मला दीपज्योती या कंपनीचा चांगला फिल्टर भेटला. या फिल्टरच्या माध्यमातून माझे बाकीचे सर्व त्रास कमी होऊन अगदी कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारची स्लरी मला ड्रीपद्वारे देता येते आणि विदाऊट ड्रीप चोक होणं, लेबर कॉस्ट झिरो झाली माझी, सर्व ॲटोमॅटिक मला इथून सर्व शेतीला स्लरी देता येते आणि इथून एका ठिकाणाहून मी पंधरा एकर शेतीला स्लरी देत आहे. यामुळे माझा कुठंही फिरण्याचा किंवा कुठंही वेस्टेज टाईम टोटल थांबला, मजूर कॉस्ट कमी झाली, सर्व मला एक अगदी आरामात इथून उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे मी या टँकवरती शंभर एकशे एक टक्का समाधानी झालेलो आहे आणि मला त्यांच्याकडून मिळालेलं सहकार्य खूप चांगलं आहे, त्याबद्दल मी दीपज्योती कंपनीचा खूप खूप आभारी आहे. दीपज्योती कंपनीचा टँक आहे, हा हेवी का आहे, याची क्वालिटी चांगली आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो. हा टँक थ्री लेअर हा अशा प्लास्टिकमध्ये बनवलेला आहे. याच्यामध्ये सूर्यकिरण हा आरपार जाऊ शकत नाही आणि एक शास्त्र आहे, ब्लॅक कलरमध्ये सूर्यकिरण ॲब्सॉर्ब केले जातात, तसे याच्याकडे सूर्यकिरण हे ॲब्सॉर्ब होत नाहीत, त्यामुळे याचं टेम्परेचर वाढत नाही. ब्लॅक टाकीमध्ये टेम्परेचर वाढू शकतं, आपलं जीवाणू त्याच्यामध्ये थोडेफार मृत होऊ शकतात. या टँकमध्ये एकही जीवाणू मृत होऊ शकत नाही आणि आपल्याला जो काही आपण वापरलेला आहे, जो काही आपण याला प्रॉफिट मनी लावलेला आहे, जो काही आपण याला खर्च केलेला आहे त्याचा शंभर टक्के आपल्याला बेनिफिट होऊ शकतो. या टँकमध्ये दिलेली उपकरणं ही खूप सुंदर आहेत आणि हाताळण्यास एकदम योग्य आहेत. याच्यामध्ये पहिलं आहे हे टोपली. या टोपलीला एक छोटीशी होल आहे, याच्यामध्ये आपण शेणकाला मिक्स करून आपण टँकमध्ये सोडू शकतो.
एक
दुसरं उपकरण दिलेलं आहे, हा मिक्सर आहे. हा मिक्सर आपण दोन वेळा सकाळी आणि संध्याकाळी यामध्ये बनवलेलं द्रावण हे आपण हलवत असतो. हे हलवण्यासाठी अगदी हा इझी पद्धतीने हलवला जातो. हा टँकमध्ये सोडणे आणि अशा पद्धतीने आपण हलवतो. हा टँकमध्ये आपण असा ठेवून याचं स्टरिंग इझी करू शकतो अगदी आरामामध्ये. या टँकमध्ये आपण दोन वेळेस द्रावण हलवत असताना ते अशा पद्धतीने आपण याला आरामामध्ये हलवू शकतो. आपल्याला चौथ्या दिवशी आपण याच्यातून द्रावण बाहेर घेत असतो. बाहेर घेत असताना अगदी हा कॉक चालू केला की आरामामध्ये आपण याच्यातून द्रावण बाहेर घेऊ शकतो आणि शेतीला वापरू शकतो. याच्यासाठी दोन कॉक दिलेले आहेत, एक ऑन आहे आणि एक रिझर्व आहे. आपण पाहिजे त्या कॉकमधून आपण याच्यातून द्रावण बाहेर घेऊ शकतो. हे द्रावण दिल्यानंतर माझी ड्रीप टोटल इनलाईन सिस्टम आहे, तर कुठंही एक टक्काही मला चोकिंग हा प्रॉब्लेम नाही. एकदम क्लिअर क्वालिटीचं फिल्टर या फिल टँकच्या माध्यमातून मला भेटलेलं आहे. या फिल्टरमधून माझं पूर्ण जीवामृत सोडून झालेलं आहे. अगदी याच्यामधून शंभर टक्के जीवामृत आपल्याला बाहेर भेटत आहे आणि या टँकमध्ये फक्त शिल्लक राहत आहे ती शेणाची रबडी राहत आहे.
या आहे.
फिल्टरमधून जीवामृत देऊन पूर्ण झालेलं आहे आणि टँक माझा रिकामा झाल्यानंतर हा स्वच्छता हेही महत्त्वाचं असतं. त्यावेळेस मी स्वच्छता करत असताना याचा जो मिक्सर आहे हा मिक्सर प्रथम बाजूला घ्यायचा. फ्लश करतेवेळी या टँकमधून आपणाला वरून पाणी टाकावायचे आहे व या वायपरच्या माध्यमातून ते सरकून ढकलवायचे आहे. ॲटोमॅटिक हे फ्लश दोन इंच फ्लशमधून ते बाहेर निघत आहे स सर्व.
शेणकाला वगैरे जे काही थोडंसं हेवी मटेरियल असेल ते काढून झाल्यानंतर याला आपण याचा फिल्टर साफ करण्यासाठी जास्त त्रास करून घ्यायची गरज नाही. याच्या कॉकला सिर फक्त आपण हा पाण्याचा नळ जोडायचा आहे आणि प्रेशरने आपण याच्यामध्ये पाणी दिलं की याच्या फिल्टर सिस्टमची जाळी पूर्ण वॉश होऊन जाते आणि थोडीफार जर काही याच्यामध्ये शेणाचा रबडी असेल ती आपली या फ्लशमार्फत पूर्ण बाहेर निघून जाते आणि टोटल फिल्टर शंभर टक्के हा क्लीन होऊन जातो. पद्धतीने हा कमी वेळामध्ये आणि कमी पाण्यामध्ये हा शंभर टक्के स्वच्छ झालेला आहे. अशा पद्धतीने मी जिवामृत शेतीला वापरले. वापरल्यामुळे माझी शेतीची प्रत सुधारलेली आहे, उत्पादनामध्ये वाढ होण्यास मदत झालेली आहे, केमिकलयुक्त वापराचा खर्च कमी झालेला आहे आणि माझ्या शेतीची प्रत सुधारते आहे. त्याच्यामुळे मानवी आरोग्यास चांगल्या क्वालिटीचा प्रोडक्ट आपल्याला भेटत आहे. अमृतच्या वापरामुळे आता ही माझी रेस्ट पिरियडमधली बाग आहे. रेस्ट पिरियडमध्ये असताना सुद्धा या झाडाच्या पानांची साईज खूप छान आहे आणि पानांची साईज जर पाहिली गेली तर याची साईज जर मोजमाप केलं आपण तर याचं मोजमाप आपल्याला अशा पद्धतीने दिसून येत आहे. याचं मोजमाप घेतलं असता आपल्याला पान हे अकरा सेंटीमीटर लांब, साडेदहा ते अकरा सेंटीमीटर लांब व रुंदीला पाहिला गेलं तर रुंदीला चार सेंटीमीटर चार सेंटीमीटरपर्यंत आपल्याला या पानाची रुंदी पाहायला भेटत आहे. एवढ्या खूप छान पद्धतीचं पानांची आकारमान आपल्याला दिसून येत आहे. याच्यामुळे आपल्याला रेस्ट पिरियडमध्ये हा चांगलं प्रत दिसत असल्यामुळे बहार अवस्थेमध्ये या फळांची क्वालिटी नक्कीच चांगली भेटणार आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपणही अशा पद्धतीचा स्लरी टँक वापरून प्रवृत्त व्हावे अशी माझी प्रत्येक शेतकऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.